नमस्कार, मी दीप्ती, Deepti's Recipe Marathi मध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आताशी बाजारात खूप थंडीच्या सीझनमध्ये कोथिंबीर यायला लागले, मोठ्या मोठ्या जोड्या येतात अगदी. तर त्यातलेच बघा मी ही एक मोठी जोडी घेतली, स्वच्छ धुतली आहे ती पाण्याखाली, नळाखाली, आणि आता त्याचे बारीक मी करून घेतली आहे. तर ह्या चार वाट्या भरून ही कोथिंबीर झाली आहे बघा, अगदी मी घट्ट भरून घेतले आहेत ह्या वाट्या. आणि चार वाट्याच्यासाठी मी हे दोन वाटी हे चाळलेलं पीठ आहे बेसनचं. नंतर हे मीठ घेतलं आहे, एक चमचा लाल तिखट आहे, हे धणे आहे, जिरं आहे, ह्या पाच सहा लसणाच्या पाकळ्या आणि ह्या सात आठ मोडून मिरच्या घेतल्या आहेत मी हिरव्या. ही पाव चमचा हळद आहे, हा ओवा आहे अर्धा चमचा आणि हे तीन चमचे तीळ आहेत, हा हिंग आहे. तर चला तर आता आपण कोथिंबीरवडी करायला घेऊया. तर त्याकरता मी हे धणे एक चमचा, माझ्याकडे धणे पूड नाही आहे म्हणून मी धणे वापरते आहे. नंतर हे जिरं चमचाभर, ह्या मिरच्या, हे लसूण पाच सहा पाकळ्या, हे सगळं आता आपण पाणी न घालता वाटून घेऊया. वाटून घेतलं आहे, मस्त सुगंध सुटला आहे. हा अर्धा चमचा ओवा टाकते. कोथिंबीर वडीसाठी आपण सगळं पीठ, सगळं मीठ ह्याच्यातच आता टाकून घेतोय, म्हणजे वेगळं आपल्याला त्या कोथिंबीरीमध्ये टाकायची गरज भासणार नाही. आणि आता आपण हे मिक्स करून घेऊया सगळं. आता मिक्स करून झालं की आपण कोथिंबीर हे दोन दोन वाट्या पीठ आहे म्हणून आपण हे दोन वाट्या पाणी घेतोय. प्रथम आपण थोडं थोडं पीठ भिजवून घेऊया. पातळ करून घ्यायचं आहे, अजूनही घट्टच आहे बघा. दोन वाट्याचं आपण करून घेतलं, दोन वाट्या बेसन आणि दोन वाट्या पाणी. बघा ह्याची कन्सिस्टन्सी कशी आहे, एकदम फ्लोईंग आहे. आता आपण गॅस ऑन करूया.
आपली कढई तापली आहे. आपण याच्यात दोन दोन चमचे तेल ओतले. याच्यात हिंग टाकूया. हिंग झालं की ह्याच्यात आपण हा ठेचा वाटलेला टाकूया. परतून घेऊया. हे एक चमचा एवढं तिखट घेतलंय, हे तिखट टाकूया. हे पण चांगलं परतून घेऊया. नंतर हे दोन चमचे तीळ घेतले होते मी, हे टाकूया. तीन चमचे एकूण घेतले होते, आता सगळे टाकते याच्यात. आणि ही आता आपण कोथिंबीर टाकूया याच्यात. हळद पण टाकायची. आणि ही आता छान परतून घेऊया आपण कोथिंबीर. आता आपली कोथिंबीर बघा, मस्त सुगंध सुटलाय आणि छान अशी परतून झाली, मऊ झाली. आता आपली कोथिंबीर बघा मस्त परतून झाली. त्याच्यात आपण थोडं थोडं हे बेसन सोडूया.
आता हे पण हे मंद गॅस ठेवला आहे, त्याच्यावर मिश्रण थोडं थोडं हे हलवून घेतोय. थोड्या वेळाने हे घट्ट घट्ट होत जाईल. तर आपला कोथिंबीरीचं हे मिश्रण बघा असं घट्ट झालं आहे आणि याचा गोळा झाला आहे. आता आपण गॅस बंद करूया. आता इथे मी हे स्क्वेअरमध्ये माझ्याकडे आहे भांडं चौकोनी, आपण ह्याला ग्रीस करून घेऊया. करून घेऊया आणि ह्याने ही वडी थापून घेऊया. ह्याच्यात सेट करून घेतलेत बघा. ह्याच्यातलं हे मिश्रण खूप जास्त झालं असतं आणि वडी आपली जाड झाली असती, म्हणून मी ह्याच्यात थोडं थापून थोडंसं मिश्रण ह्याच्यात हे केलं आहे कोथिंबीर वडीचं छोट्या डिशमध्ये थापलं आहे आणि ह्याच्यात खूप मोठी जाडी झाली असती. आता हे आपण सेट करूया. नंतर थंड झाली, आता अजून ही गरम आहे, थंड झाली की मग आपण ह्याच्या वड्या करून घेऊया आणि नंतर तळूया.
आता ही कोथिंबीरवडी थंड झाली आहे, तर आपण ती काढून घेऊया. काढली. आता याचे तुकडे करून घेऊया. बघा मस्त, बघा वडी मस्त दिसतीये. बघा छोट्या डिशमध्ये पण छान झाले. ह्याचे पण आपण करून घेऊया. अशी आपली ही वाफ न वाफवता न उकड घेता आपली मस्त कोथिंबीरवडी तयार आहे तळण्यासाठी. थोडंसं तेल गरम झालं आहे का बघूया.
आपण वरनं तीळ लावले ना त्यांना, त्यामुळे ते बघा आपल्या ह्या कोथिंबीर वड्या तयार आहेत. वरून बघा छान तीळ लावले त्यामुळे दिसत आहेत छान. पण ह्या तिळामुळे एक हे झालं आहे, आपण करताना पण तीळ घातले होते आणि नंतर मी वरनं पण लावले, तर तसे लावू नका मैत्रिणींनो, कारण ते तेलात सुटतात मग नंतर. त्यापेक्षा हां आपण जेव्हा पीठ भिजवतो तेव्हाच ते तीळ भरपूर घाला. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. सबस्क्राईब कोणी केलं नसेल त्यांनीसुद्धा करा. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा भेटू. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.